विधानसभा निवडणुकीतील अपयशाची नैतिक जबाबदारी स्वीकारून अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी आपला राजीनामा दिला, मात्र पक्षाने तो स्वीकारला नाही.
अक्कलकोट तालुक्याचे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला होता. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या मनमानीला कंटाळून आणि अक्कलकोट विधानसभा निवडणुकीतील पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनाम्याचा निर्णय घेतलेला होता. दरम्यान तडकाफडकी त्यांनी असा निर्णय घेतल्यानं अक्कलकोटच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं होतं. शंकर म्हेत्रे हे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे बंधू आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना शंकर म्हेत्रे यांनी हा आपला पदाच्या राजीनाम्याचा निर्णय घेतला होता. राजीनामा देण्यासाठी ते काँग्रेस भवन इथं पोहोचले, मात्र जिल्हाध्यक्ष नसल्यानं शहर अध्यक्षांकडे त्यांनी राजीनामा पत्र सादर केलं. मात्र शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी त्यांना मिळून काम करू, आपण राजीनामा देऊ नका असा संवाद साधल्यानंतर शंकर म्हेत्रे यांनी आपला राजीनाम्याचा निर्णय मागे घेतला.
प्रभावचे नैतिक जबाबदारी स्वीकारून आम्ही राजीनामा देण्यात आलो. कुठं कमी पण मशीन मशीनचं हे झालं ना, त्यांनी मशीनचं आमदार झाले, जनताचे आमदार नाही.
हो. हो.
हां, त्यांना जर हिंमत असेल ना, बॅलेट पेपरवर मतदान करून निवडून यावं.
आता.
बॅलेट पेपर मतदान व्हायला पाहिजे. तोपर्यंत बॅलेट पेपर मतदान होत नाही, आम्ही इलेक्शन लढणार नाही.